नमस्कार मैत्रिणी, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते आपण ह्या विषयाबरोबर बोलणार आहोत की ज्या लेडीजला शिवण क्लास करायचा आहे तर त्यांना वेळ कसं काढायचा आहे आणि कसा वेळ द्यायचा आहे शिवण क्लाससाठी, आणि त्यांची मुलंही लहान आहेत तर स्कूलला जातात किंवा घरचेही कामं आहेत, तर त्याच्यासाठी मी सांगते की घरचे कामं आहे ते पूर्ण करून घ्या आणि मुलांनाही स्कूलला सोडा. आणि तुमच्या मुलांच्या स्कूलमध्ये जसं म्हणजे त्यांचा वेळ आहे स्कूलचा तर त्याप्रमाणे तुम्ही क्लास लावू शकताय. तर क्लास बघा स दुपारी किंवा संध्याकाळी किंवा सकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही आहे ते क्लास करू शकताय. तर क्लासची वेळ आहे ते त्यांच्याकडे कशी आहे काय आहे ते तुम्ही विचारून त्यांच्याकडे क्लासला जॉईन व्हा. आणि तुम्ही म्हणताय की यूट्यूबला ताई शिकू शकतो आम्ही, यूट्यूबला शिवू शिकू शकताय, पण काय होतं आता तुम्ही किती परफेक्ट शिवताय किंवा कसं शिवताय ते आम्हाला माहिती नसतं यूट्यूबला. आता आम्ही तर परफेक्टच तुम्हाला दाखवत असतो प्रत्येक गोष्ट, तर छोटी छोटी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगू शकतो, पण तुम्ही शिव शिवलेले ब्लाऊज जे व्हिडिओमध्ये दिसतात ते छानच म्हणणार आहे आम्ही, पण जे काही चुका होतात त्या क कळत नसणार ना. त्याच्यासाठी तुम्हाला शिवण क्लास लावण्याची गरज आहे. आणि तुम्ही कुठेतरी शिवण क्लास लावा आणि शिवण क्लास केल्यानंतर मग यूट्यूबला बघा तुम्ही, कारण यूट्यूबचं म्हणलं तर तुम्हाला फक्त कटिंग आहे, स्टिचिंग आहे, शिवायला सगळं येईल, पण जे फिनिशिंग आहे, छोट्या छोट्या काही चुका होतील तुमच्या तर ते भेटणार नाही तर यूट्यूबला. तर आणि कसं यूट्यूबवाल्यांना तेवढं म्हणजे सांगता येणार नाही तुमचा हा ब्लाऊज चुकला आहे किंवा असं झाला आहे किंवा तसं झालं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही जा समोर आहे ते जाऊन क्लासेस लावा, छोटा असू द्या क्लास किंवा मोठा असू द्या, तर त्यांच्याकडून थोडीफार माहिती भेटेल तुम्हाला, मग तुम्ही यूट्यूब बघू शकताय. तर आज आहे ते व्हिडिओ आहे ते इतकाच आहे. तर आजचा व्हिडिओ आहे ते कसा वाटला तुम्हाला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.